नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी. जामखेड येथील अनुसूचित जाती जमाती नवबौद्ध मुलांच्या निवासी वसतिगृहामध्ये भयंकर वास्तव समोर आले आहे. जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथील अनुसूचित जाती जमाती आणि नवबौद्ध मुलांच्या निवासी वसतिगृहामध्ये मानवतेचा अंत होत आहे. लहान मुलांवर मोठ्या विद्यार्थ्यांकडून रॅगिंगच्या नावाखाली बेदम मारहाण आणि शारीरिक मानसिक शोषण होत आहे. ही मुले येथे शिक्षणासाठी आली आहेत, पण त्यांना अमानुष अत्याचार वागणूक मिळत आहे. तेथील कर्मचाऱ्यांचा बेजबाबदारपणा यावरून दिसत येत आहे. ते मुलांकडे लक्ष देत नाही यावरून दिसते. पोलीस अधीक्षक यांनी तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे. तसेच समाज कल्याण विभागाने येथील कर्मचारी यांना जबाबदार धरून से सेवेतून बडतर्फ करावे. तसेच दोषी आढळून आलेल्या मुलांवर पण कारवाई करावी. सदर प्रकरण दडपण्याचा प्रयत्न चालू आहे. पोलीस स्टेशनमध्ये अजून तरी गुन्हा दाखल करण्यात आला नाही असे.